संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा उत्साहात पार. महाबळ जळगाव नाम संस्कृती शिंपी समाज फाउंडेशनच्या वतीने श्री संत शिरोमणी नामदेव महाराज सहाशे पंचाहत्तर वा संजीवन समाधी सोहळा सत्तावीस जुलै रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास पालकमंत्री गुलाबराव पाटील, खासदार स्मिता वाघ, आमदार राजू भोळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजीराव शिंपी होते. प्रमुख उपस्थितांमध्ये चंद्रकांत जगताप, किशोर निकुंभ, दीपक शिंपी, संजय चव्हाण, युधिष्ठिर खैरनार तसेच महिला विभागातून भारती निकुंभ, सुरेखा चव्हाण आदींचा समावेश होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैभव निकुंभ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.
संजीवन समाधी पुण्यतिथीच्या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या समाजाचे अध्यक्ष निकम साहेब, किशोरजी निकम, आदरणीय शिवाजीराव शिंपी, आदरणीय चंद्रकांतजी जगताप, संजय कुमारजी चव्हाण, व्यासपीठावर बसलेले सगळे सन्माननीय अतिथी, समोर बसलेले माझे सगळे शिंपी समाजाची माझे प्रतिष्ठित नागरिक आणि जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो, खरं म्हणायला गेलं तर सालाबादाप्रमाणे मागच्या वर्षी सुद्धा आपल्या या कार्यक्रमाला मी आलो होतो. त्यावेळेस निवडणुकीची धामधूम होती आणि त्यावेळेस आपल्या समाजाने मला वचन दिलं होतं की बाबा जेवढे गावं आमच्या समाजामधले लोक ज्या ज्या गावामध्ये राहतात त्या त्या गावामध्ये आमचं सगळं मंडळ जाईल आणि आपल्याकरता मतांकरता विनंती करेल. तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की आपल्या सगळ्यांचे सहकार्य मला या निवडणुकीमध्ये मिळाले आणि मागच्या वेळेस तरी मी चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस हजार मतांनी निवडून आलो होतो, पण यावेळेस आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने साठ हजार मतांनी या निवडणुकीमध्ये निवडून आलो. आणि योगायोगाने निवडून आल्यानंतर वाटत नव्हतं की पुन्हा मंत्री होईल, कारण की सात आठ वर्ष कंटिन्यू मंत्रीपद राहिल्यानंतर पुन्हा मंत्रीपद मिळेल की नाही याची शाश्वती नव्हती. पण तरी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने चौथ्या वेळेस मंत्रिपदाची शपथ घेण्याचा मान आपल्या आशीर्वादाने मला मिळाला आणि डिपार्टमेंटही तेच मिळालं, म्हणजे जे कंटिन्यू पाणी पुरवठा जे डिपार्टमेंट होतं, निवडणुकीमध्ये समोरच्याला पाणी पाजलं आणि निवडणुकीनंतर लोकांना पाणी पाजण्याची संधी, जे मूळ मूळ काम असतं त्याची संधी मला मिळाली.
संत शिरोमणी नामदेव महाराजांचं कार्य हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नसून त्यांनी भागवताचा प्रचार हा पंजाबपर्यंत केला. पांडुरंगाचे जे निस्सीम भक्त होते त्यांनी विठ्ठल मंदिरांची या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी उभारणी केली. आणि सांगायला अभिमान वाटेल की त्यांनी हे करत असताना पंजाबमधल्या गुरुद्वारामध्ये असेल किंवा इतर पंजाबी लोकांमध्ये असेल, शीख मंडळीमध्ये असेल, संतांचं नाव घेतलं जातं. त्याच पद्धतीनं नामदेव महाराजांचं नाव पंजाबमध्ये सुद्धा मोठ्या दिमागानं घेतलं जातं, कारण की त्यांचा केलेला प्रचार आणि प्रसार. मला तरी असं वाटतं की आज आपण मराठी भाषेचा अविभाज्य दर्जा मिळावा, मराठी भाषेला प्रमुख स्थान मिळावं म्हणून आपण मागणी करत असतो. पण त्या काळामध्ये मराठीचा प्रचार आणि प्रसार जर कोणी केला असेल तर परमपूज्य शिरोमणी नामदेव महाराजांनी केला. आणि आज मला सांगायला अभिमान वाटेल की त्यांच्या आशीर्वादाने हा समाज आणि आपले सगळेजण मोठी प्रगतीकडे वाटचाल करत आहोत. आणि या वाटचालीमध्ये आपण नेहमी म्हणत असतो की आई वडिलांचा, साधू संतांचा आशीर्वाद असला पाहिजे. तर साधू संतांच्या माध्यमातून, संतांच्या माध्यमातून नामदेव महाराजांचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी राहिलेला आहे. खरं म्हणायला गेलं तर मी आपल्याकडे बारा वाजता येणार होतो, पण बरेच आज कार्यक्रम आहे आणि आमचे सकाळपासून जे सत्र सुरू होते ते दुपारपर्यंत चालते. दुपारी एक नंतर एक तासात, एक दीड तासाचा गॅप दिल्यानंतर मग रात्री दहा वाजेपर्यंत चालते. त्यामुळे दिवसभर काम एक काम, काम दुने काम आणि काम दुने काम, तरी सुद्धा आपलं प्रेम इथपर्यंत मला ओढून आणलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार मानणार आहे की आपण.
वंदे वंदे संत नामदेव महाराज की, संत नामदेव महाराज की. संजीवनी सोहळ्याच्या निमित्ताने आदरणीय संजयजी चव्हाण साहेब, शिवाजीभाऊ शिंपी, किशोरभाऊ निकम साहेब, सर्व शिंपी साहेब, भारतीताई, सर्व सन्मानी व्यासपीठ समोर बसले सर्व समाज बांधव, तोला मोलाचे ज्येष्ठ श्रेष्ठ माता बंधू भगिनी मित्रांनो, मला वाटतं यायला उशीर झाला मला आणि आज खूप कार्यक्रम असल्यामुळे लवकर पण जायचं म्हणून आपल्या सगळ्याचीच माफी मागून रजा घेणार आहे. पण खरं पाहिलं असेल तर संतांचे विचार, असं म्हटलं जातं की भगवंत समजायचा असेल तर संत समजावे लागतील आणि संत समजायचा असेल तर ग्रंथ समजावा लागेल. आणि म्हणजे तिथीचा संगम होणं खूप गरजेचं आहे आणि संत मला वाटतं याच्यासाठी आपल्या समाजाला दुवा आहे. आणि संत नामदेव महाराजांचं तर असं म्हटलं जातं की तुम्ही विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाला गेले की तोपर्यंत जरी झाला पण कळस किती मोठा ते महत्वाचं नाही, त्या पायऱ्या किती पक्क्या ते महत्वाचं आहे. आणि हे संत नामदेवाच्या महाराजातून मला त्यांनी दिलेलं आहे की पायरीचं दर्शन म्हणजे समाज हा खरं पायरी समान असतो. ज्या समाजाच्या ज्या मंदिराच्या पायऱ्या पक्क्या असतात त्याचा मंदिर फाउंडेशन चांगलं असतं. आणि मला वाटतं म्हणून आपण सर्व समाज बांधव या निमित्ताने एकत्र येतात, जयंती असेल, पुण्यतिथी असेल या निमित्ताने. आणि आपण समाज एकत्र आल्यानंतर नक्कीच मंथन होतं, त्याच्यातून विषय संपले जातात. आज संतांचे विचार मला वाटतं आपण सर्वांनी आपल्या मनामध्ये, डोक्यामध्ये, समाजात कसे रुजवता येतील याचा प्रयत्न मला वाटतं आपण सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे. नाही तर बऱ्याच वेळेला आम्ही फक्त ऐकतो आणि घरी गेल्यावर विसरून जातो सर्व. तर मला वाटतं हो नाही, कारण मी एका सत्संगात गेलो होतो, त्यावेळेला एका सत्संगात एकाने प्रश्न केला की महाभारत, रामायण इतक्या वर्षी, भागवत इतक्या वर्ष वर्ष का होता? मग त्या संतांनी असं उत्तर दिलं की लोक ऐकून घेतात आणि उठताना आपले कपडे झटकून घेतात म्हणे बसले तर, म्हणजे तिथली माती सुद्धा सहन होत नाही, तर विचार केव्हा घेऊन जातील. तर मला वाटतं हे आपल्याला विचार इथून मला वाटतं नेणे गरजेचे आहे. या पुण्यतिथीच्या जयंतीच्या निमित्ताने संतांचे विचार मला वाटतं तुम्ही येणाऱ्या पिढीसाठी खूप गरजेचे, कारण राष्ट्रीय पुरुषांच्या पुण्यतिथ्या जयंत्या याच्यासाठी बनवतो की त्यांचे विचार या समाज जिवंत राहावे, येणाऱ्या पिढीसाठी मार्गदर्शक ठरावे, एक प्रेरणा ठरावे. ज्या ज्या वेळेला आपण संतांच्या आणि राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यासमोरून जातो त्यावेळेला आपल्याला जाणीव होते की या लोकांनी आपल्या देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी काही काही केलेलं आहे. मग आम्ही काही करू शकतो का थोडंफार? त्यांच्या इतकं तर होणार नाही, पण त्यांच्या पायाच्या नखा इतकं का होईना आम्ही काही करू शकतो का आमच्या राष्ट्रासाठी, समाजासाठी? मला वाटतं हा प्रयत्न ह्या निमित्ताने आपण सर्वांनी एक बोध घेऊया. पुन्हा मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करेन की या निमित्ताने येणारा पावसाळा चालू आहे, जसं आपण संतांचे विचार घेतो तसं राष्ट्रप्रेरणा घेऊन दोन तीन गोष्टींची मला वाटतं समाज म्हणून शिवाजी भाऊ आणि सचिवांना विनंती करेन, एक तर प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने लावण्याचा प्रयत्न करा. जे मोदी साहेबांनी संदेश दिला एक पेड माँ के नाम, मला वाटतं येणाऱ्या प्रदूषण किती होतंय आपल्यासाठी, पर्यावरणासाठी खूप गरजेचं आहे की प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने मला वाटतं लावलं, म्हणजे आईने लावलं तर मुलाने लावलं असं नाही, मुलाने त्याच्या आईच्या नावाने लावलं.
लावावं, पण जास्तीत जास्त झाडं लावणं मला वाटतं आपल्या पर्यावरणासाठी खूप गरजेचं आहे. जसं आमच्या माता भगिनी मोठ्या आहेत, जसं तुम्ही आई म्हटलं की निस्वार्थीप्रमाणे प्रेम असतं आईचं, तसं वृक्षसुद्धा आपल्यावर.
समोर उपस्थित सगळे समाज बांधव, माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवनी समाधीच्या निमित्ताने आज वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते. दादा मला सांगत होते की ताई झेडपीला सदस्य शिक्षिका आहेत आणि सगळ्यांना मी सांगितलं होतं की ताई येईपर्यंत मी कोणाला इथून जाऊ देणार नाही. खरं म्हणजे हे प्रेमच आम्हाला तुमच्याकडे ओढून घेऊन येत असतं आणि त्या प्रेमापोटीच आम्ही पण येत असतो. मी जर ठरवलं तीनशे पासष्ट दिवसात की सगळ्यांकडे एक दिवस तरी मी जाण्याचा प्रयत्न करेल, पण ते शक्य नसतं. पण एकाच जागी एवढे सगळेजण तुम्ही भेटता त्याचा एक वेगळा आनंद आम्हाला त्या क्षणी खरं असतो. आणि ह्या निमित्ताने आपल्या सगळ्यांची भेट होते, एकमेकांचे विचार एकमेकांना समजतात आणि त्यातून काम करायला एक वेगळी प्रेरणा आपल्याला त्या ठिकाणी मिळत असते. खरं खरं म्हणजे संत शिरोमणी नामदेव महाराजांनी जी काही दिशा आपल्याला दिली आहे ती फार महत्त्वाची आहे. कधी कधी मला दादा याचं वाईट वाटतं, एवढे मोठे सगळे राष्ट्रसंत आहेत, सगळ्या समाजाला दिशादर्शक होते. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एकत्र केल्या, ते सगळ्या समाजाला दिशादर्शक होते. ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या कमी वयामध्ये ज्ञानेश्वर लिहिली, ते सगळ्या समाजासाठी नाही. त्यांनी असं म्हटलं नाहीये की ह्या समाजासाठीच त्यांनी त्याचा उपयोग करावा की त्यांनी त्यांच्या तत्वांचं आचरण करावं असं म्हटलेलं नाही. त्यांचं वचन हे सगळ्या समाजाला दिशादर्शक आहे. तसंच नामदेव महाराजांनी ज्या मला असं वाटतं त्याचं आपण निदान चार गोष्टी जरी अंगीकृत केल्या तर खऱ्या अर्थाने त्यांनी दिलेला मार्ग आपण स्वीकारला असा त्याचा अर्थ निघत असतो. पण बऱ्याचदा आपण फक्त कार्यक्रम साजरे करतो आणि तिथून नंतर निघून जातो, पण निदान त्यांनी दिलेले बोधवचनं निदान आपण चार गोष्टी जरी अंगीकृत केल्या तर खऱ्या अर्थाने त्यांना सन्मान केल्यासारखं होईल आणि त्यांच्या विचारांना कुठेतरी आदर दिल्यासारखं होईल असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे राष्ट्रसंत राष्ट्रपुरुषांना आपण जातीपातीत न अडकता त्यांना विशाल असा समाजामध्ये सगळ्यांना दिशादर्शक राहू द्यावं असं मला या ठिकाणी नक्की नमूद केलं पाहिजे. खरं म्हणजे ह्या दृष्टिकोनात आपण सगळे समाज बांधव निम निदान कार्यक्रमाच्या निमित्तानं तर सगळे एकत्र येतोय, नाहीतर आपल्याला माहिती आहे की प्रत्येकाच्या मागे व्याप आहे, पसार आहे, कोण नोकरी करतो, कोण व्यवसाय करतो.
या यानंतर आभार खासदार महोदया स्मिताताई वाघ यांना सकाळपासूनच अगदी खूप असे कार्यक्रम आहेत, अजून दिवसभर खूप कार्यक्रम आहेत, तरी वेळात वेळ काढून ते आज आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले, त्यांचं पुन्हा एकदा मनापासून मन तो भारतीताई निकुम मॅडम यांना विनंती करेल आपल्या शुभ हस्ते आपण स्मिताताईंचं या शुभ हस्ते सर्व या ठिकाणी महिला पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नक्कीच आजचा अविस्मरणीय असा हा क्षण आजचा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लक्षात राहणारा आजचा हा दिवस आहे.
बघा समोर,
आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा नाम संस्कृती शिल्पी समाज फाउंडेशन यांच्या वतीनं आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
बघा समोर, बघा समोर.
मंडळी, असं म्हणतात
ओके
की मातीच्या गोळ्याला
ओके. बघा समोर, बघा समोर. ओके.
हॅलो
बघा समोर. ओके. बघा समोर. ओके. नाही हो, अरे बघा समोर. ओके. बघा समोर. ओके. बघा समोर.
अध्यक्ष महोदयांच्या परिवारानं
ओके.
नामदार महोदयांच्या सोबत आपण एक फोटो या ठिकाणी काढावा अशी आपल्याला विनंती करेन.
बघा समोर, बघा समोर.
नक्कीच प्रत्येकाच्या स्मरणात लक्षात राहणारा आजचा हा दिवस.
समोर समोर दादा समोर. बघा समोर सर्वजण. थांबा थांबा. हो मा दादा मोबाईल येतो दिदू सर. ओके.
जय नामदेव. मी नाम संस्कृती फाउंडेशन जळगाव अध्यक्ष किशोर निकम आपलं स्वागत करत आहे. सहाशे पंच्याहत्तरावा राष्ट्रीय संत नामदेव शिरोमणी नामदेव महाराज यांचा सोहळा, पुण्यतिथी सोहळा होता. त्यानिमित्त आकाशवाणीपासून आज संपूर्ण भाग म्हणजे वाघनगर, मोहाडी, शिरसोली रोडापासून जवळजवळ आमचे एक सव्वाशे ते दीडशे घरं आहे आणि साडेचारशे ते पाचशे भाविक वर्ग दरवर्षी येतात. हा सालाबादप्रमाणे दुसरा होता आणि नोकरदार वर्ग असल्यामुळे आम्ही रविवारी ठेवतो. नामदेव महाराज हे बाराव्या सदीत जरी जन्माला आले असले तरी शास्त्रात त्यांची हा पाचवा जन्म नमूद केला आहे, कारण सनत कुमार हा त्यांचा पहिला जन्म होता, दुसरा जन्म भक्त प्रल्हादांचा होता, तिसरा अंगद म्हणून ते अवतार घेतला, चौथा द्वापार युगात अंगद सेठ म्हणून आपला उद्धवांचा अवतार होता आणि पाचवा विष्णूच्या दशम अवताराबरोबर संत नामदेव महाराजांनी हा पाचवा घेतला आणि शतकोटीचे अभंग त्यांनी हे पूर्ण करण्यासाठी परत तुकारामांचा जन्म घेतला. तर इतके महान संत आणि त्या संतांचा सोहळा आमच्या भागातनं भरभरून प्रतिसाद मिळा मिळाला. समाज माऊलीचे मी मी उपकार मानतो आणि अशाच पद्धतीने नामदेव महाराजांचा कार्यक्रमाला सर्वांचा सहभाग मिळाल्याबद्दल कार्यकारिणी मंडळाचाही मी धन्यवाद देतो. जय नामदेव.
आपलं नाव काय?
किशोर मुरलीधर निकुंभ, नाम संस्कृती फाउंडेशन अध्यक्ष.